मम्मा, मला सांग, आता गॉड, गॉडेस, देव.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही आलेलो आहोत नर्सरीमध्ये आणि गेला व्हिडिओ मी जिथे स्टॉप केला होता ना, त्याच्या पुढूनच मी हा व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि तुम्हाला माहितीच आहे की त्या व्हिडिओत शेअर केलं होतं की किती एफर्ट्स घेऊन मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. सो जास्त तर काही प्लांट्स घ्यायचे नाही आहे. जसं मी मागच्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे कुंड्या जास्त नाही आहे, पण 2-4 कुंड्या खालीत म्हटलं त्या भरूयात आणि बघूयात नर्सरीत काही नवीन आलं आहे का. मी सगळ्यात जास्त एक्सायटेड होती की मला ना मनी प्लांट घ्यायचे होते. हे सीजनल प्लांट तर मी 1-2 घेतेच आहे, घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला काय काय घेतलं आहे. पण कन्फ्युजन असतं जेव्हा आपल्याकडे ऑप्शन्स खूप जास्त असतात ना की कुठलं कुठलं घ्यायचं, तेव्हा असं कन्फ्युजन होतं की कुठलं चांगलं प्लांट आहे, कुठलं हेल्दी आहे, यामध्येच खूप वेळ होतो. आणि हे गुलाबाची झाडं पण इतके छान छान होते, म्हणजे त्यांनी आताच कटिंग्स वगैरे ग्रो करायला लावलेलं होतं. आणि हे पियाचे पप्पा बघा अगदी वैतागून अगदी लांब थांबलेले आहेत की तुम्हाला काय करायचं ते करा, मी इथे येऊन थांबलो आहे, तू घे तुझे तुझे प्लांट्स आणि एकदाची निघ इथून. तर मी इथून एक मनी प्लांट शोधत होती, जे मला चांगलं अशा क्वालिटीचं मिळालं तर म्हटलं घेऊयात. बाकी मी इथून हे 2 सीझनल प्लांट घेतले, कुठले ते घरी गेल्यावर दाखवतेच तुम्हाला. आणि लगेच जे आहे आम्ही घराकडे निघालो, कारण थोडं पावसाचं वातावरण होतंच असं, त्यामुळे म्हटलं चला घरी पोचूयात लवकर. आणि घेतलं गेलं एकदाचं प्लांट की मग असं असतं की यार लवकर घरी जाऊयात आणि जे आहे ते प्लांट्स लगेच लावता येईल, तर मग ते बघता येतं आपल्याला. पण हा रस्त्यातला हा जो व्ह्यू आहे ना, म्हणजे एवढा हा जो असा टर्न होतो ना रस्ता, तिथून खूपच छान बघायला वाटतं. प्रत्यक्ष डोळ्यांनी तर अजून छान दिसतं. म्हटलं चला तुम्हालाही दाखवते. तर हे एक मनी प्लांट आणलेलं आहे. जर असं दुसऱ्या नर्सरीत आपण कुठे घेतलं ना असं एवढं छान मस्त ग्रो झालेलं मनी प्लांट जर घ्यायचं म्हणलं आणि जर ते हँगिंग बास्केटमध्ये असेल ना, तर त्याची प्राईस तुम्हाला कसं पण ते 150च्या वरच देतील. आणि मला हे फक्त 100 रुपयाला मिळालं. म्हणजे हे एवढी हँगिंग बास्केट छान ग्रो झालेलं आहे. काही त्याच्या जे ब्रांचेस आहेत खराब झाले, पण मी ज्या हिशोबाने त्याला आणलं आहे ना की मला त्याच्या कटिंग्स वगैरे लावून घ्यायच्या आहे, त्यामुळे मला असं वाटतं की खूपच छान जी आहे ती माझी Shopping झाली आहे. सोबतच तिथून जिथून आम्ही मनी प्लांट्स शोधत होतो ना की कुठली कुंडी घ्यायची वगैरे वगैरे, तिथे खाली ना मला माहीत नाही याला कॉईन काहीतरी या प्लांटचं नाव आहे, तर हे तिथे खाली असे जमिनीवर थोडे लागलेले होते. आता म्हटलं इतके पैसे देऊन प्लांट्स घेतोय तर थोडी चोरी तर झालीच पाहिजे. किती दिवस झाले काही चोरीच केलेली नव्हती प्लांट्सची. तर बऱ्याच दिवसानंतर चोरीचा अनुभव जो आहे तो मी इथे घेतलेला आहे. याचं नाव तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी गुगलला सर्च करण्याआधीच व्हॉइस ओव्हरला बसली आणि मला नाव काही इथे लक्षातच येत नाही म्हणून. पण खूप छान आहे, असं मनी प्लांटसारखंच आहे आणि कुंडी भरून जे असतं ना छान ग्रो होतं ते. आता बघूयात, कटिंग्स तर मी लावून घेतल्या होत्या आणि म्हटलं किती ग्रो होतात. बाकी सगळे प्लांट्स मी तसेच ठेवलेत, फक्त ज्या कटिंग्स आणल्या होत्या थोड्या तेवढ्या मी छोट्याशा कुंडीमध्ये लावल्या. आणि म्हटलं रात्री स्वयंपाकाला वगैरे मग आपण लागलो की मग हे कामं राहून जातात, म्हणून मी पियाला इथे घेऊन बसली तिची चंपी करण्यासाठी. आणि तिने बघा मला काय प्रश्न विचारला आहे.
मम्मा, मला सांग, आता गॉड, गॉडेस, देव देवी, कृष्णा ते कुठं राहतात?
In the sky, स्कायच्या पण वर.
okay, हां, ओके.
तर तिथं ते काय खात असतील? म्हणजे तिथं रेस्टॉरंट पण नसतात, तिथं काय ग्रो करायला नसतं, मग ते काय खातात? हा.
Nice question. पण ते काय खातात? त्यांच्याकडे मॅजिक असतं. सो मे बी मॅजिकने ते बनवत असतील काहीतरी. हा काय प्रश्न आहे पिया तुझा ते काय?
हा, पण मूवीज मध्ये आता बघ, असं कसं मूवी बघतो आपण कुठली पण देवांची, त्याच्यामध्ये त्यांचे हर एकाचे घर असतात.
हम्म. हां.
मग ते घर तिथं त्यांचं घरच नसतं ना.
हम्म.
आता जर आपण वर गेलो,
हम्म.
ओके, पण तिथं कुठलं घर in the sky, can you imagine की घर असतं इन the sky?
हम्म.
मोठे मोठे टावर्स असतात, पण ते इतके वर वर नाही जात.
हम्म. हम्म.
तर तिथं घरं नसतात, तिथं खाऊ नाही शकत. मग ते खाणं कसं बनवतात आणि राहते कुठं? I know की स्कायमध्ये राहतात, पण अशी घरं पण पाहिजे ना त्यांना.
आपल्याला आहे ना असे ग्रंथ, वेद असं यांचं सगळं आपल्याला वाचन करू लागेल, ठीक आहे?
हां.
मग आपल्याला आपल्या ह्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि मला वेळ मिळाला की मी वाचते आणि मग मी तुझ्यासोबत शेअर करते. ओके?
ओके.
ठीक आहे.
ओके.
पण तुझा प्रश्न खतरनाक होता, इंटेलिजंट क्वेश्चन होता की ते देव लोक खातात काय?
हा, आणि ते राहतात कुठे?
तुम्हाला माहिती आहे का देव लोक काय खातात? माहीत असेल तर सांगा आम्हाला, ठीक आहे, कमेंटमधून. है ना पिया?
हम्म.
म्हणजे मग मला मोठे मोठे ग्रंथ वाचायची गरज नाही पडणार, है ना?
हा.
ठीक आहे. आजचं चॅलेंज तुमचं काय आहे?
की देव काय खाता आणि मला माहिती आहे की ते स्कायमध्ये राहतात, पण ते त्यांचं घर कसं असतं?
देव. आणि ते काय खातात?
हा.
ओके, सो माहिती असेल तर सांगा आम्हाला.
तो जो मिरर आहे ना, ते मिररने काय दरवाजा त्याच्यामध्ये दिसतंय.
अरे हो, आपण दिसतो, आपण कसे दिसतोय. ओके.
हं.
तर पियाच्या प्रश्नाचं उत्तर त्या क्षणी तर मला काही आठवत नव्हतं आणि तिचं मला असं होतं म्हणजे तिला जर असं काही एखादा प्रश्न पडला आणि आपल्याकडे जर त्याचं उत्तर नसलं ना, मग ती खूप मागे लागते की सांगच, मग असं असू शकतं का, तसं असू शकतं का. सो मी तिला म्हटलं चल आता उद्यापासून तिची एक्झाम जी आहे ती स्टार्ट होते आणि त्याच्यासाठी थोडं प्रिपरेशन पण करायचं होतं. आणि खरं सांगते, मी ट्युशन लावली आहे म्हणून मी असं तिचं आधेमध्ये म्हणजे असं काही म्हणजे मी पहिले कसं घ्यायची तिला की स्कूलमधून आली की विचारायची की ओके हे शिकवलं, बुक्स उघडून बघायची की काय चाललं आहे काय नाही. पण आता मी ट्युशन टीचरला ते जे आहे ते पूर्ण क्लिअर सांगितलं आहे की तुम्ही हिचं जे आहे ते सगळं बघा आणि पूर्ण त्या पद्धतीने तिचं प्रिपरेशन जे आहे ते एक्झामसाठी करून घ्या. सो त्यांनी केलं आहे, पण तरीही आपल्याला मनाला शांती मिळायला हवी की नाही. आपण म्हणजे माझं असं असतं की एकदा तिचं रिव्हिजन घेऊन घेऊ म्हणजे मला पण माहीत होतं की तिला किती जमतं आहे किंवा काही अडत असेल तर मग आपण तिथे हेल्प करून घेऊ शकतो. तसं तर खरं सांगते मी, एवढा टफ सिलेबस आहे ना, म्हणजे मला तर असं वाटतं की मी हे 10वी 11वीत कधीतरी शिकलेली असेल आणि ते मुलांना आतापासून जे आहे ते येतं आहे. मी बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टी विसरून गेली आहे, मग गुगलची मदत घ्यावी लागते. पण थोडा वेळ तिला धरून बसली होती, म्हटलं तिला शिकवते आणि त्यानंतर जे आहे स्वयंपाक वगैरे करून मग शेवट होतो तसा रात्रीचा झाला.
The next day.
आज आहे संडे आणि कालच्या दिवशी जे प्लांट्स आणले होते ना, तर त्यातलं मी एक इथे हँग केलं आहे. मी काही ऑनलाईन कुंड्या मागवलेल्या आहेत, ज्या मी इथे अशा छान अशा मस्त हँग करू शकते अशा कुंड्या मागवल्या आहे. म्हटलं त्या कुंड्या आल्या ना की त्याच्यामध्ये मग मी यांना जे आहे ते कटिंग करून त्याच्यामध्ये लावेल छान. तोवर इथे सावलीत ठेवलं आहे, कारण इथलं ऊन लवकर चाललं जातं. आणि बाकी हा पसारा तसाच पडला आहे माझा, कारण काल तिकडून आल्यानंतर पियाचा स्टडी घेतला आणि डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर हे मस्त झेंडूचं फूल आहे आणि हे आहे डायन्थस म्हणतात त्याला. नाव जरी खूप भारी भरकम असलं ना, पण फूल खूप छान दिसतं. जवळून दाखवते मी तुम्हाला, खूपच मस्त वाटतं. खूप कलर पण ऑप्शन याच्यामध्ये अवेलेबल असतात. सीजनल आहे हे, म्हणजे वर्षभर नाही टिकवू शकत आपण त्याला, 2-4 महिने टिकतं फक्त. तर 20-20 रुपयाला हे दोघं आणले होते. आणि हे जे आहे मनी प्लांट, हे 100 रुपयाचं आणलं होतं. म्हणून मी त्यांच्याकडे जे सगळ्यात जास्त ग्रो झालेलं होतं ना ते आणलं. काही त्याचे ब्रांचेस याच्या थोडा खराब झाला आहे, पण म्हटलं कटिंगने मी यांना ग्रो करून घेऊ शकते. सो 100 रुपयात चांगली जी आहे ती माझी Shopping झाली. आणि आजची फ्लावरिंग काही अशा प्रकारे आहे मस्त बाल्कनीमध्ये, छान फुलं. आज या जास्वंदाला पण जे आहे ते फूल आलं आहे मस्त. याचं आता एकच फूल उरलं आहे फक्त, बाकी नवीन ब्रांचेस जे आहेत ते याला येत आहे. सो अशा पद्धतीने. आणि अलामंडा मात्र बघू शकतात तुम्ही, खूप छान फुलं येत आहे त्याला वर, मस्त वाटतंय खूप. इकडून पाहू शकतो, ओ वाव, खूप छान फुलं, मस्त वाटतं असं बघायला की वेल पण आहे, तो पण ग्रो होतोय छान. त्यातल्या त्यात ते एक्झोरा आहे, याला आता हळूहळू फुलं व्हायला यायला सुरुवात होईल. असे सगळ्या ब्रांचेस ब्लूममध्ये जे आहे ते दिसतील. हे खराब होणार आहे माझं, विचार करते की याला काढून टाकावं आणि याच्यामध्ये जे आहे ते एखादं डायन्थस वगैरे जे आणलं आहे मी आता त्यापैकी याच्यामध्ये लावावं. बाकी सगळं जे आहे ते आहेच. आज व्हाईट जास्वंदाला एकही फूल नाही आहे. सो चला घरातली काही कामं करायची आहेत मला आणि त्यानंतर मग जेवणाची तयारी. बऱ्याच वेळा मला कमेंटमधून विचारलं जातं की तुझे पांढरे केस नाहीत का, किंवा तू कुठला डाय वगैरे यूज करते. मी अजून कधीच, म्हणजे मला आठवतं की खूप लहान असताना एकदा ती मेहंदी असते ना, कलश मेहंदी, ती मी लावली होती. म्हणजे मी चौथी पाचवीत असेल तेव्हा हौसेने एकदा लावली होती. त्याच्यानंतर मी कधीच डाय केलं नाही, कधीच मेहंदी लावली नाही. जो पण कलर आहे माझ्या केसांचा तो नॅचरल आहे. तर ना गेल्या 5-6 वर्षापूर्वी मी माझ्या केसांमध्ये 2-3 असे पांढरे केस जे होते ते नोटीस केले होते. आणि आपल्याला सवय असते क्वांटिटी कमी असली की मग आपण त्यांना काढून घेण्याचा प्रयत्न करतो. मीही तसंच केलं. तर ते 5-1 वर्षापूर्वीचे, त्याच्यानंतर पण 2-3 वर्ष मला आठवतं आहे की 4-5 केसांच्या वर माझ्या केसांमध्ये एकही पांढरा केस नव्हता. पण गेल्या 4-5 महिन्यापासून मी हे नोटीस करते की केसांचं पांढरं होण्याचं प्रमाण जे आहे ते वाढायला लागलं आहे. कारण की काय होतं की घरचं काम आहे, त्यानंतर सगळा स्ट्रेस असतो, यूट्यूबचा स्ट्रेस आहे, व्हिडिओचा स्ट्रेस आहे, नेहमी डोक्यामध्ये विचार चाललेले असतात, असं करू तसं करू.
सो त्यामुळे हे स्वाभाविक आहे. पण तरीही मला वाटतं की मी लकी आहे. म्हणजे माझ्या लहान भावाचे आत्तापासून त्याचे अर्धे केस जे आहेत, अर्ध्यापेक्षा म्हणजे थोडे कमी, पण त्याचे पांढरे केस झालेले आहेत. माझ्या मोठ्या भावाचे पण जे आहे, जो माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे, त्याचेही केस पांढरे झाले. सो मी स्वतःला लकी समजते की मी अजूनही 20-25 केसांवर जे आहे ते पांढरेच झालेत माझे. सो डाय वगैरे करणं अजून दूरची गोष्ट आहे, पण मी अजून थोडी काळजी घेईल जेणेकरून जे मला 2 वर्षांनी डाय वगैरे करावं लागते ते मला 4-5 वर्षांनी करायची गरज पडेल. सो त्यासाठी खानपान आणि जे काही हेअर केअर आहे ते मी जे आहे एक्स्ट्राचं घेण्याचं स्टार्ट केलं आहे. आणि त्यानंतर मस्त जेवण वगैरे केलं आम्ही आणि त्याच्यानंतर जे आहे आम्ही इथे झुडिओला आलेलो आहोत. बऱ्याच वेळा मला हा पण प्रश्न येतो की झुडिओमध्ये ग्रोसरी कसं काय, तर स्टार बाजारमध्ये झुडिओ पण आहे, जे वाघोलीच्या बसस्टँडच्या अगदी जवळ आहे. सो तिथे आम्ही आलेलो होतो आणि हे जवळ पण पडतं आम्हाला. आणि दुपारी यासाठी आलो आम्ही की इथे गर्दी थोडी कमी असते, मग लवकर नंबर लागतो आणि आपण लवकर जे आहे ते मोकळे होतो. तर पियाला जरा इथे काही म्हटलं तिला घे थोड्या क्लिप्स दाखवण्यासाठी, तर ती एका कोपऱ्यात राहूनच ती घेत होती. मी चालली गेली तरी ती तिथेच मोबाईल पकडून उभी होती. कधी कधी तिलाही वैताग येतो, पण मला असं असतं की काहीतरी बाहेरचं पण तुमच्यासोबत शेअर केलं गेलं पाहिजे. थोडी ग्रोसरी घेतली आणि त्यानंतर जे आहे इथे झुडिओमध्ये आलो, तिथेच जवळच म्हणजे जॉईंटच आहे ते. म्हटलं टी शर्ट वगैरे नवीन आले जरा बघूयात. असे तर ना खूप फॅन्सी फॅन्सी टॉप असतात, काय असतात, पण मला खरंच सांगितलं ना की टी शर्ट आणि जीन्स घातले ना की मला असं वाटतं की मी कम्फर्टेबल आहे एकदम. मग जाऊ दे ती फॅशन तिकडे, फॅशनच्या नादात गेलो ना की कम्फर्ट खूप कमी होऊन जातो. म्हणून मी नेहमी ना फॅशन आणि कम्फर्टमध्ये जर निवडायचं असेल तर मी नेहमी कम्फर्ट घेते, कारण फॅशन हा आपल्या डोक्यात असतो. आपल्याला नेहमी असं वाटतं की आपण जे लोकं ट्राय करताय आपण पण तेच केलं पाहिजे वगैरे वगैरे, पण कुठेतरी काय होतं ना की आपण स्वतःला खूप दमवून देतो त्या बाबतीमध्ये. म्हणून मी एक छान असं टी शर्ट घेतलं तिथून. पिया पण तिच्या कपडेसाठी आम्ही बघत होतो, पण पाहिजे तसं काही मिळालं नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट जी होती ती आज घ्यायची होती, म्हणूनच इथे यायचा प्लॅन केला. एक तर होते फ्रूट्स घ्यायचे होते आणि दुसरं म्हणजे मला एक्स्ट्राची भांडी पाहिजेत. मी तुम्हाला गेल्या काही व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं आणि कशासाठी पाहिजेत मी हे तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. एक छान मस्त गोड बातमी म्हणतात ना, तसं म्हणू शकतो आपण. सो काही भांडे इथून बघितले मी, काय काय घेतले ते घरी जाऊन सांगते. ग्रोसरी घरी आणण्याचा आनंद तर असतोच बघा, पण त्यामध्ये भांडी-कुंडी किंवा घरासाठी काही सामान आणलं ना, मग तर काही विचारूच नका की इतकं मन असं प्रसन्न होऊन जातं. तर ना ही एक पातेली घेतली होती. माझ्याकडे तशा पातेली आहेत, पण ना अजून 1-2 मला पाहिजे. सो साईजमध्ये अवेलेबल नव्हता म्हणून मी एकच घेतली. क्वालिटी खूप छान वाटते मला. आणि त्यानंतर 3 ताट पण घेतले आणि महत्त्वाचं म्हणजे ही एक कढई घेतलेली आहे जी स्टेनलेस स्टीलची आहे आणि साईज तुम्ही माझ्या हातावरून बघू शकता. स्मॉल साईजचीच घेतली मी मुद्दामून, कारण सकाळी पियाचा टिफिन बनवायचा असला किंवा एखादी सुकी भाजी बनवायची आहे तर मग मला पाहिजे होती. माझ्याकडे एकच ॲल्युमिनियमची कढई आहे, त्यामध्ये मी पोहे वगैरे फक्त म्हणजे सुकं जे खूप चिकटतं असं बनवताना, तर ते त्याच्यासाठी मला रिप्लेसमेंटमध्ये पाहिजे होती. पण काही गोष्टींना ऑप्शन नसतो, जसे भेंडीची भाजी आहे तर ती मला भीती वाटते की स्टीलमध्ये जर आपण बनवली तर ती बऱ्याच वेळा चिकटते आणि व्यवस्थित लवकर शिजत नाही, मग जळायला लागते. सो त्यासाठी मी एक माझ्याकडे जी आहे ना ॲल्युमिनियमची कढाई आहे ती यूज करते मी. पण मला अजून 1-2 कढाई पाहिजे आहेत. सो मी ऑनलाईन पण सर्च करणं माझं चालू आहे. एखादी चांगली कढाई तुमच्या म्हणजे तुम्ही वापरत असाल तर मला नक्की सजेस्ट करा.
सो असं थोडीशी जी होती ती भांड्यांची Shopping झाली आणि त्यानंतर जे होते ते फ्रूट्स वगैरे सगळे आणलेले होते. माझ्याकडे ऑप्शन होतं की मी घरी आल्यानंतर झोपू शकत होती, म्हणजे पियाचे पप्पा झोपलेत छान, पिया पण तिच्या मैत्रिणीसोबत छान खेळते आणि मी झोपू शकत होती. पण म्हटलं नको, हे काम असे नंतर मलाच करायचं आहे आणि शेवटी आपल्याला पाहिजे असतं की आपलं घर नीटनेटकं दिसलं पाहिजे. नाहीतर मी हे नंतर पण करू शकत होती, पण त्यानंतर व्हिडिओचे पण कामं असतात आणि शेवटी करायचं आपल्यालाच आहे. म्हटलं मग जाऊ दे, चला करूयात. सो त्यांची झोप वगैरे झाल्यानंतर त्यांना म्हणजे आम्ही एक लाईट पण आणली होती, ट्यूब आणली होती आम्ही, ती इथे लावून घ्यायची होती. त्याचं कारण फक्त व्हिडिओसाठी आहे, बाकी प्रकाश वगैरे व्यवस्थित येतो, पण जसं हॉल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, बसून छान गप्पा मारायच्या आहे, तर मग जो आहे तो थोडा चांगला प्रकाश पाहिजे होता. म्हणून मग आम्ही एक ट्यूब घेऊन आलो आणि घरच्या घरी इथे लावण्याचं काम चाललं आहे. हे ड्रिल मशीन असल्यामुळे ना बरेचसे कामं आमचे सोपे होऊन जातात, नाहीतर मग इलेक्ट्रिशियनला बोलवा, थोडे थोडे इलेक्ट्रिशियनचं जे पण काम असतं असं इलेक्ट्रॉनिक ते जमतं त्यांना, आणि ही मशीन असल्यामुळे अजून जास्त जे आहे ते फायदे होऊन जातात. थोडे एफर्ट्स घ्यावे लागतात, पण मग बऱ्यापैकी जे आहे आपली सेविंग पण होऊन जाते. सो मी ह्या ड्रिल मशीनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा मग मी प्रोडक्ट टॅग करून देईल. सो मस्त असा छान प्रकाश जो आहे तो आता यापुढे येणार आहे. बघूयात ते सक्सेसफुल होतं की नाही. पण त्याच्या आधी म्हटलं चला, त्यांचं काम चाललेलं होतं लाईट लावण्याचं, तोवर म्हटलं मस्त नवीन पातेलीमध्ये चहा ठेवूयात आणि जरा फ्रेश होऊयात.
गया ओ हो गया मैं फासिल इल मुश्किल से माता मुझे न
<laughs>
तू जो मिला माझा सामान बिखरून गेला.
काय बनवताय तुम्ही?
मी सोयाबीन.
आणि हा सगळा पसारा कधी कंप्लीट म्हणजे असं व्यवस्थित कधी होणार आहे?
तो असाच आहे.
हे सुद्धा तू काल कचऱ्यात टाकू दिलेलं नाहीये.
ते मला खडं राहायचंय.
खडं राहायचंय, उभं राहायचंय.
खडं. हा, उभं.
केस कसे झाले, किती बिझी आहेस तू कामात, सगळं खिडकी सुद्धा तू भरून ठेवली आहे.
म्हणून.
ते तुझ्यासाठी छान नवीन पातेलीत पियासाठी दूध.
मम्मा, मला चवळीची डाळ आहे ना.
फटके खाशील चवळीची डाळ, तिथे सगळं काय काय पसारा, मुंग्या लागतील तिकडे, कबूतर येतात, तुझ्यामुळेच येतात वाटतं ते कबूतर बाल्कनीमध्ये. असं काय काय ठेवतेस तू, खायला येतात ते आणि माझे सगळे प्लांट्स खराब करतात. <laughs> नाटकं अजून नाटकं किती आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा मला एवढाच पियाचा सगळा पसारा आवरून ठेवावा लागतो, पण काही हरकत नाही, अजून 2-3 वर्ष करेल ती, मग नंतर भांड्या कुंड्यांमधून इंटरेस्ट तिचा गेला की मग पुस्तकं भरपूर वाढतील आणि एवढं खेळणं काही तिच्याने होणार नाही. त्यामुळे मीही आनंदाने आवरून घेते, जास्त आरडाओरड न करता. आणि फायनली घरच्या घरी जे प्रयत्न चाललेले होते आमचे, ते हे ट्यूब लावण्याचं आता जिथे काम सक्सेसफुल झालं आहे आणि बऱ्यापैकी छान जो प्रकाश आहे ना तो या बेडरूममध्ये येतोय आणि याचा फायदा जो आहे तो पुढे मला आणि तुम्हाला बघायला पण जो आहे तो मिळणार आहे. हे सगळं करता करता पियाला पण छान दूध देऊन झालेलं होतं. त्यानंतर आमची चहा पण बनवून झालेली होती आणि नवीन पातेलीमधली चहाचा आनंद जो आहे तो मस्त इथे बाल्कनीत येऊन मी घेते.
पण रात्रीच्या जेवणामध्ये तुमच्या माझ्यासोबत सेम घडणारी एक गोष्ट घडलेली आहे, पण वेगळ्या पद्धतीने. तुम्ही नक्कीच पुढचा व्हिडिओ बघा आवर्जून. सो चला, आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंटमधून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.